ज्ञानेश्वर महाराज की जय. माणसाचं जे नशीब आहे ते आपण स्वतःच, माणसाचं नशीब स्वतःच स्वतः घडवत असतात. आणि जर देवाचं चिंतन केलं तर माणसाचं नशीब चांगलं घडतं. त्याकरता ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल ते घडेल ही गोष्ट खरी नाही, चुकीची आहे. आणि आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. आणि एकनाथ महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती.